झालं का सगळं रेडी झालं का?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री
माईक खाली घ्या, माईक खाली घ्या, चेहरा नाही दिसत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Nagpur जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी Nagpur जिल्हा विकास योजनेकरता 1219 कोटी रुपये या वर्षीच्या विकासाकरता दिले. मी Nagpur जिल्ह्याच्या जनतेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. 2014 मध्ये Nagpur जिल्ह्याला केवळ 220 कोटी रुपये मिळायचे, पण 220 कोटीवरनं 1200 हजार कोटी रुपयाची वाढ माननीय देवेंद्रजींनी या जिल्ह्याकरता केली. सोबतच 1200 कोटीच्या व्यतिरिक्त 221 कोटी सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते, 156 कोटी रुपये NIT, 157 कोटी रुपये NMRDA, 2027 कोटी Nagpur शहर विकासाच्या NMC करता, Nagpur महानगरपालिकेकरता, 500 कोटी रुपये महावितरण करता आणि Nagpur जिल्ह्याच्या इरिगेशन करता 820 कोटी रुपये, अमृत नळ योजनेकरता 203 कोटी रुपये, असे जवळपास 5000 कोटी रुपये वेगळे, जिल्हा नियोजनचे 1200 कोटी वेगळे आणि 5000 कोटी रुपये जिल्ह्याच्या विकासाकरता वेगवेगळ्या विभागाला वेगळे असा निधी उपलब्ध करून दिला. मी त्यांचे आभार मानतो आणि या Nagpur जिल्ह्याच्या शेतकऱ्यांनी देवेंद्रजींचा आभार मानलं की माननीय देवेंद्रजींनी आणि एकनाथ शिंदे सरकारने शेतकऱ्याचं विजेचं बिल माफ केलं आणि शेतकऱ्यांचा विजेच्या बिलाचा संपूर्ण माफी केल्यामुळं शेतकऱ्यांनी माननीय देवेंद्रजींचे आभार मानले. त्याचाही अभिनंदनाचा ठराव आम्ही या ठिकाणी केला. या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सर्वांगीण विकास होत असताना Nagpur जिल्हा आणि शहराकरताही एकनाथ शिंदे सरकार, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस सरकारने या Nagpur जिल्ह्याच्या उपराजधानीला, जसं उपराजधानीचा करार होता, उपराजधानीला करार केला पण विकास होत नव्हता, पण उपराजधानीचा विकास करण्याकरता भरीव मदत राज्य सरकारने केली. मी पुन्हा एकदा राज्य सरकारचं आणि देवेंद्रजींचं अभिनंदन करतो, आभार मानतो.
सर.